बर का, दुपारी चहा बिस्किट, रात्री सँडविच.
Good morning. तर आज आहे चतुर्थी आणि चतुर्थीच्या दिवशी आज आपण जाणार आहोत पुण्यातील सर्वात मोठ्या उंच अशा गणपती बाप्पांना. तर घरातनं निघताना सर्वात प्रथम वेदांची ऑर्डर असते की हे खायचं आणि ते खायचं. तर जाताना सर्वात इथं नाश्ता केला, कारण खूप लेट झालं होतं म्हणून इथं साबुदाणा वडा खाल्ला आणि छानपैकी हा चहा गेला. चहा खरंच खूप टेस्टी आणि खरंच खूप छान होता. तर आपल्याला पुणे मुंबई हायवेवर जाताना ही जी मूर्ती दिसते आपल्याला आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे बाप्पांसाठी. तर फायनली आता आपण इथे पोहोचलेलो आहोत आणि इथं घेतलेलं आहे गणपती बाप्पांसाठी आपण दुर्वा, फुलं, नारळ ते घेतलेलं आहे. आणि तर इथं आल्यावरती प्रथम गाडीची पार्किंग वगैरे पे पार्किंग आहे आणि छान आहे पार्किंग पण, टू व्हीलर फोर व्हीलरचं वेगळं पार्किंग आहे. आता इथून आपण बाप्पांकडे जाण्यासाठी दोन्ही बाजूला हार फुलांची दुकानं आहेत. थोडंसं पुढं गेल्यानंतर इथे बघा दोन्ही बाजूला छानपैकी अशी हिरवीगार झाडे लावलेली आहेत आणि खरंच खूप प्रसन्न वाटत होतं, छान वाटत होतं. नंतर आता इथून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जाण्यासाठी एकशे एकोणऐंशी पायऱ्या चढून आपल्याला वरती जावं लागतं. हे पहा. आणि जास्त काही उंचही नाही आहे, पायऱ्या पण अगदी सोप्या आणि सरळ आहे चढण्यासाठी, त्याचा काही त्रास वगैरे होत नाही आहे. आता वरती गेल्यानंतर सर्वात प्रथम इथे घेतलेलं आहे बाप्पांचं दर्शन. तर हे पहा, तर इथं आहे छानपैकी अशी पूजा केलेली आहे, बाप्पांचं मस्तपैकी असं दर्शन घेतलेलं आहे. हे पहा, पाहू शकता खूप सुंदर. आणि मी फर्स्ट टाइम इथे आले होते, पण खरंच खूप भारी वाटलं. तर हे झालं गणपती बाप्पांची इथं छोटी मूर्ती आहे. या गणपती बाप्पांना पुण्यातील सर्वात उंच गणपती बाप्पांची मूर्ती आणि यांना बिर्ला गणपती म्हणून ओळखले जाते. ही पुण्यापासून किमान तीस किलोमीटर अंतरावरती सोमाटणे फाट्याच्या इथे आहे. तर हे पा पाहू शकता किती भव्य दिव्य अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. ही मूर्ती बहात्तर फूट उंच आहे. या गणपती बाप्पांची मूर्ती ही अठरा फूट उंच आणि चौपन्न फूट रुंद अशा चौरंगावरती विराजमान आहे. या मूर्तीचं वजन किमान दहा लाख किलो एवढं आहे. सर्वात उंच अशी गणपती बाप्पांची ही मूर्ती आहे. तिथे छानपैकी असं दर्शन वगैरे झाल्यानंतर फोटोशूट झाल्यानंतर समोरचा परिसर तुम्ही पाहू शकता. खरंच खूप सुंदर आणि भव्य दिव्य अशी ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. पुणे मुंबई हायवे जाताना या बाप्पांचं दर्शन हे होतच असतं. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा फॉलो करायला मात्र विसरू नका.